चिंचवे ग्रामपंचायत येथे शिवस्वराज्य दिन उत्साहात साजरा. आज दिनांक 6 जून रोजी चिंचवे ग्रामपंचायत येथे शिवस्वराज्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भगव्या स्वराज्य ध्वजासह शिवशिव राजदंड स्वराज्य गुढी उभारून त्यास अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा 6 जून 1674 रोजी रायगडावर राज्याभिषेक झाला होता. हा दिवस स्वराज्याची सर्व बहुमतकाची स्वातंत्र्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. अशा या दिनाचे महत्त्व आणखी दृढ होण्यासाठी 6 जून हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय राज्याच्या ग्रामविकास विभागाने घेतलेला आहे. बहुजनांचे राज्य छत्रपती शिवाजी महाराज आपल्या राज्याच्या उभारणीसाठी त्यांनी घेतलेले निर्णय, व्यवस्थापन चातुर्य, शौर्य आणि जात धर्मविरहित मानवतावादी दृष्टिकोन हे आजच्या पिढीला मिळालेली देणगी आहे. अशा ह्या प्रकरणी राज्याच्या शिव राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी पार पडला, तो आज शिवराज्याभिषेक सोहळा म्हणून साजरा केला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक मराठी मनाचा आणि अस्मितेचा अभिमान आहेत. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत असतानाही त्यांनी केवळ मुठभर मावळ्यांच्या जीवावर स्वराज्याची जी मुहूर्त रोवली ती त्यांना पुढे जनतेचा राजा छत्रपती करून गेली व शिवस्वराज्य दिन राज्याभिषेक दिन कार्यक्रमाला सरपंच वैशाली पवार, सायली शिरोडे, प्रकाश पवार, माजी सरपंच रवींद्र पवार, गोकुळ पवार, गणेश गांगुर्डे, ग्रामपंचायत सदस्य नितीन वाघ, संतोष पगारे, मनोहर वाघ, सुनील पगारे, सागर पवार, दादा पवार, लखन शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.